मी विनोद मधुकर बोरकर, आरोग्य विभाग प्रमुख, नगर परिषद लोणावळा. आज बावीस एप्रिल जागतिक वसुंधरा दिवस. हा दिवस वसुंधरेच्या संरक्षणासाठी जगभर साजरा केला जातो. त्यानिमित्ताने लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी सन्माननीय अशोक साबळे सर यांच्या संकल्पनेतून वसुंधरेच्या संरक्षणासाठी काही नाविन्यपूर्ण उपक्रम लोणावळा नगर परिषदेमध्ये राबवल्या जाणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सध्या हॉटेल व्यावसायिक असतील, नागरिक असतील आणि सर्व बाकी सामाजिक संस्था असतील यांनाही विनंती आहे की सध्या उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे आणि यामध्ये फळांचा राजा आंबा आपल्या सर्वांच्या आवडीचं फळ, ज्याचा आपण रस करतो आणि आंबे खायलासुद्धा आपल्या लहान थोरांना सर्वांना आवडतात. त्यावेळेस नगर परिषदेतर्फे अशी विनंती करण्यात येते की आंबा खाल्ल्याच्या नंतर त्या आंब्याची बी, अर्थात त्याला कोय किंवा आणखी काही नाव असेल ते आपण स्वच्छ धुवून नगरपालिकेच्या घंटागाड्या आहेत त्यांच्याकडे त्या जमा कराव्यात. ह्या जमा झालेल्या बी टाटा पॉवर लोणावळा आणि लोणावळा नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांचे रोपं तयार करून येणाऱ्या पाच जून या जागतिक पर्यावरण दिवशी आपल्या लोणावळा शहरामध्ये आम्रवृक्षांची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात येणार आहे. या उपक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हावे अशी मी पुनश्च नगर परिषद लोणावळ्याच्या वतीने विनंती करतो.